आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
SRTचं विज्ञान आपण समजून घेऊ. पूर्णपणे विज्ञानावर आधारित आणि तर्कावर आधारित ही शेती पद्धती आहे. एक तर पहिलं म्हणजे आपण वाफ्यांवर शेती करतोय, म्हणजे जास्त पाणी झाल्यानंतर पाण्याचा निचरा होणे आणि ते सरीतून निघून जाणे. दुसरं, कमी पाऊस असल्यानंतर वाफ्यामध्ये पाणी शिल्लक राहिल्यामुळे पिकांना पाणी मुळा रूट झोन भोवती पाणी दोन्ही काळामध्ये उपलब्ध राहते. हा वाफे पद्धतीचा फायदा आहे. दुसरं म्हणजे आपण सगळा पालापाचोळा जमिनीत कुजवत असल्यामुळे किंवा तिथेच गाडत असल्यामुळे तिथे जमिनीमध्ये सेंद्रिय बायोमास हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढतोय. त्याचबरोबर आपण प्रत्येक पिकाची मुळं त्यामध्ये कुजवतोय, ते तसेच ठेवायचे आहेत, ते हळूहळू कुजत जातात. या कुजण्यातून, मुळं कुजण्यातून विशेषतः स्थिर कार्बन जमिनीला मिळतो. जो स्थिर कार्बन म्हणजे सेंद्रिय कर्ब ज्याला आपण म्हणतो, तो जमिनीला उच्च प्रतीचा मिळत असतो. कारण या सेंद्रिय कर्बामुळे तिथे मायक्रोब्स भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत. मायक्रोब्स म्हणजे जमिनीतले सूक्ष्मजीव. जमिनीमध्ये सुद्धा एक अन्न साखळी असते या सूक्ष्मजीवांची, ती जी झाडांना, रोपांना अन्न पुरवठा करते. आपले आदरणीय चिपळूणकर सर, जे कायम प्रतापराव चिपळूणकर यांनी मध्यंतरी आपल्या लेखांमध्ये हे सांगितलं की जमिनीमध्ये जीवाणूसुद्धा दोन प्रकारचे असतात. या अर्थी वनस्पतींना अन्न पुरवणे आणि कार्बन स्थिर करणे या अर्थी म्हणता येते की काही जीवाणू हे हवेतले आणि मातीतले सगळे जे अन्न घटक आहेत जे वनस्पतींना आवश्यक असतात ते स्थिर करण्यासाठी उपयोगी ठरतात आणि काही जीवाणू जे आहेत ते स्थिर कार्बन किंवा स्थिर मूलद्रव्य जी आहेत ती झाडांना मिळवून देण्यासाठी उपयुक्त ठरतात. ह्या दोन्ही प्रकारचे जीवाणू या कुजण्याच्या पद्धतीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढतात, कारण त्या मायक्रोब्सचं खाद्य हे बायोमास आहे. या मायक्रोब्स वाढल्यामुळे काय होतं तर त्यांचं खाद्य कार्बन आहे म्हणून मायक्रोब्स वाढले. मायक्रोब हे गांडुळांचं खाद्य आहे, त्यामुळे गांडूळ इथे आपोआप येतात. निसर्गाची रचना आहे पहा की गांडूळ तिथे येतात आणि त्या मायक्रोब त्यांचं खाद्य असल्यामुळे त्यांची संख्या तिथे वाढत जाते. गांडूळ आल्यामुळे जमीन आणखी खालवर, ते सतत जमिनीत खालीवर खालीवर त्यांची हालचाली सुरू असल्यामुळे आणि तिथे त्यांची बिळं तयार होत असल्यामुळे तिथे पुन्हा सच्छिद्रता निर्माण होते आणि जमीन अधिकाधिक भुसभुशीत होत जाते. वरचा थर कार्बन सेंद्रिय कर्बामुळे भुसभुशीत होतो, तर खालचा थर गांडुळांमुळे भुसभुशीत होतो आणि या सगळ्या भुसभुशीतपणाचा परिणाम मुळांना पुरेसा किंवा अधिकाधिक ऑक्सिजन मिळण्यासाठी होतो. त्यामुळे वापसा अवस्था जी आहे, ऑप्टिमम मॉइश्चर कंटेंट, ही अवस्था इथे पुन्हा पुन्हा उत्तम रीतीने तिथे मेंटेन होत राहते आणि त्यामुळे आपोआपच पिकाची सुदृढता उत्तम रीतीने होते.
मायक्रोब्स म्हणजे काय, तर जीवाणू, नंतर बुरशी, शेवाळं, एकपेशीय प्राणी, हे जे जमिनीमध्ये वाढणारे सगळे आहेत, हे ते सगळे मायक्रोब्स हे एकमेकाचे खाद्य आहेत आणि एकमेकाचे भक्ष्य आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या हे वनस्पतींना मातीतले आणि सेंद्रिय पदार्थातले जे अन्न घटक आहेत ते अन्न घटक उपलब्ध करून देत असतात. त्यामुळे त्यांचा प्रेझेन्स जमिनीमध्ये आवश्यक आहे. त्यांचा प्रेझेन्स जेवढा जास्त तेवढी मातीची सुपीकता अधिक. आणि ह्या सगळ्या कुजण्याच्या प्रक्रियेमध्ये सेंद्रिय कर्ब जसजसा वाढत जाईल तसं सेंद्रिय कर्बाचं चक्र जे आहे, कार्बन सायकल तिथे स्थिर झालं की मग nitrogen cycle, phosphate cycle, potassium cycle हे आपोआप स्थिर होत जातात आणि मग जमिनीची सुपीकता महिन्यागणिक, वर्षागणिक अधिकाधिक वाढत जाते. आणि मग या जमिनीला कुठल्याही कृत्रिम खताची, त्या पिकाला कुठल्याही कीटकनाशकांची गरज राहत नाही. येणारं उत्पन्न हे दर्जेदार आहे आणि त्याचं क्वांटिटी म्हणजे उत्पन्नसुद्धा भरपूर आहे. तर SRTचं हे जे विज्ञान आहे हे आपल्याला पुढे जाऊन असं सांगतं की भरपूर पाऊस आल्यानंतर पाणी पिकं जमिनीत पाण्याखाली राहिले तरीही पाण्याचा निचरा वेगाने होत असल्यामुळे पिकांना त्याची धग लागत नाही. त्याच्या उलट ज्यावेळी दोन पावसामध्ये अंतर पडलं किंवा पाणी खूप कमी पडलं तरी जमिनीची कणरचना पाणी धरून ठेवण्यासाठीची अनुकूल असल्यामुळे ओलावा टिकून राहतो आणि त्यातूनही हे पिकं तग धरून राहतात. म्हणजे कुठल्याही अंगाने विचार केला तर SRT ही आपल्याला अतिशय म्हणजे खर्चात मोठी बचत करते, उत्पन्नात मोठी वाढ देते. त्याच्यामुळे आपल्याला भरपूर नफा मिळण्याचे तिथे चान्सेस वाढतात आणि त्याचबरोबर श्रम कमी झाल्यामुळे, आपले वर्किंग अवर्स, कामाचे तास कमी झाल्यामुळे शेती सुखावह वाटू लागते. त्यामुळे पुन्हा पुन्हा मी आपल्याला आठवण करेल की आपण SRT शेतीची कास धरा.